नमस्कार. खूपच राग मधुभाऊंना आलेला असतो. मधुभाऊ रविराज सरांच्या घरी गेलेले असतात. रविराज सर जेव्हा मधुभाऊंना बोलतात तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, रविराज सर मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, मधुभाऊ मी तुम्हाला मगातपासून तेच विचारतोय की तुम्हाला काय बोलायचं आहे. तेव्हा लगेच रविराज सरांना मधुभाऊ बोलतात, मी तुम्हाला जे काही सांगेल त्या गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवाल? तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज सर बोलतात, तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, मधुभाऊ तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते बोला.
फक्त बोला.
मधुभाऊ काहीही लपवा लपवी करू नका, फक्त सांगा तुम्ही. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, प्रतिमा आत्या मी तुम्हाला असं काही सत्य सांगणार आहे, ते सत्य ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित धक्का बसेल, पण खरं सांगायचं तर तेच सत्य आहे. तुम्ही प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज सर म्हणतात, आमचा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही जे काही सांगाल ते खरंच असणार. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी रविराज सर बोलतात, काय बोलायचं आहे ते फक्त बोला, मला तेवढंच ऐकायचं आहे, बाकी काही नाही. तेव्हा मधुभाऊ बोलतात, प्रतिमा आत्या मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐका. तुमची मुलगी ती प्रिया नाही तर आपली सायली आहे. हे ऐकताच रविराज सर आणि प्रतिमा आत्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना काय बोलावं तेच कळत नाही. तेवढ्यात प्रतिमा आत्या मोठ्याने बोलते, तुम्ही काय बोलताय मधुभाऊ? त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, प्रतिमा आत्या तुम्ही आश्रमात आला होतात बरोबर ना? तेव्हा तुम्ही आश्रमात आल्यानंतर मला एक गोष्ट दाखवली, ते भिंतीवरचे चित्र. तेव्हा तुम्ही बोललात की लहानपणी तन्वीसुद्धा अशीच चित्र काढायची. प्रतिमा आत्या प्लीज आठवा. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, हो नक्कीच, मी जे काही बोलले तेच खरं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मधुभाऊ बोलतात, प्रतिमा आत्या जर का ती चित्र तुमची तन्वी काढायची तर नक्कीच मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, तुमची मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून आपली सायलीच आहे, कारण ती चित्र सायलीने काढलेली आहेत. हे ऐकताच प्रतिमा आत्या बोलते, काय म्हणजे सायली माझी मुलगी आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज सर बोलतात, प्रतिमा थांब, उगाच गहीवरून जाऊ नकोस प्रतिमा, शांत हो. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, रविराज सर मी जे काही सांगतोय तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा रविराज सर, मी का खोटं बोलेन? आणि खरं सांगू का रविराज सर, मला खोटं बोलायची गरजच नाही.
तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, पुरे. म्हणजे मधुभाऊ तुमचं म्हणणं आहे की खरोखर खरोखर सायली माझी मुलगी आहे? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, हो सायलीच तुमची मुलगी आहे. आता तुम्ही काय करायचं ते बघा. मी मात्र तुम्हाला जे सांगायचं होतं ते सांगितलंय आणि आता मात्र माझ्याकडे दुसरं काहीच नाहीये. खरं सांगायचं तर हेच सत्य मला तुम्हाला सांगायचं होतं. तेवढ्यात नागराज हे सर्व ऐकतो आणि नागराज स्वतःच्या डोक्याला हात मारून घेत म्हणतो, वाट लागली, आता काही खरं नाही, आता मात्र सगळं काही समाप्तच होणार. तेवढ्यात लगेच मोठ्यानी रविराज सर बोलतात, पुरे, काय चाललंय मधुभाऊ तुमचं? आता खरं सांगायचं तर लवकरात लवकर तुम्ही या गोष्टीचा विचार करा की काहीही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही, कारण तुमची मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सायलीच आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा मात्र मधुभाऊंना खूपच राग आलेला असतो आणि मधुभाऊ तिथून जात असतात. तेवढ्यात नागराज खाली येतो आणि नागराज बोलतो, दादा अरे मधुभाऊ काय बोलत होते? दादा अरे मधुभाऊंच्या बोलण्याकडे तू लक्ष देऊ नकोस, कारण मधुभाऊंचं आता वय झालंय, ते काय बोलताय ते त्यांचं त्यांना कळत नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, पुरे झाला, खरं सांगायचं तर या गोष्टीसाठी मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. मला आता एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही कितीही काहीही करा प्रयत्न तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. प्लीज हे सर्व थांबवा आताच्या आता, नाहीतर उगाचच नको काय नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, तू जरा थांबशील? तुला मध्ये मध्ये बोलायची गरजच नाही आणि तू जरा गप्प बस. काय आहे ना नागराज, मधुभाऊ जर का बोलत असतील तर नक्कीच मधुभाऊ जे काही बोलतात ते योग्य बोलतायत, काहीही चुकीचं बोलत नाहीयेत मधुभाऊ. तेव्हा मात्र नागराजला खूपच राग आलेला असतो. तर इकडे रविराज आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरी येतात आणि म्हणतात, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, प्लीज समजून घ्याल का? तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, रविराज काय बोलायचं आहे? त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, पूर्णाई मी आता जे काही सांगेन ते तुम्हाला कदाचित पटणार सुद्धा नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की पूर्णाई प्लीज विश्वास ठेवा माझ्यावरती. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज तुम्ही बोला तर, तुम्ही जर का बोललात तर बरं होईल. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, पूर्णाई मला दुसरं काहीही बोलायचं नाही. मधुभाऊंचं म्हणणं आहे की आमची मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सायली आहे. खरं तर मला याच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काय बोलताय तुम्ही रविराज? अहो म्हणजे तन्वी तुमची मुलगी नाही का?
तेव्हा लगेच रविराज म्हणतात, असं मधुभाऊंचं म्हणणं आहे. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, खरं सांगू का पूर्णाई, मला पूर्णपणे खात्री आहे की तन्वी आमची मुलगी नाहीच आणि ती कधीच असू शकत नाही. मला पूर्णपणे खात्री आहे, कारण तन्वी खूप चुकीची आहे. तन्वीमध्ये काहीच गुण माझे नाहीत आणि मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडतात आणि ते मोठ्याने बोलतात, प्रतिमा जरा शांत हो, प्रतिमा हायपर होऊ नकोस, सगळं काही नीट होईल. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, पुरे, आता विषय इथल्या इथे बंद करूया. आणि खरं सांगायचं तर सायली माझी मुलगी आहे, मला कळून चुकलंय आणि मला आता या गोष्टीवरती वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच प्रियाला मोठ्याने कल्पना बोलते, तू काय बोलतेस प्रतिमा, तुझं तुला तरी कळतंय? प्रतिमा अगं जरा विचार कर, मुळात तुझं काय चालू आहे ते. अगं मान्य आहे तुझ्या मुलीने गुन्हा केलाय, पण एवढी मोठी शिक्षा तू देऊ नकोस. आणि खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, नाही, माझा सुद्धा मधुभाऊंवरती विश्वास आहे. मधुभाऊ काही चुकीचं बोलणार नाहीत याची मला खात्री आहे. आणि आता खरं सांगायचं तर मधुभाऊ कधीच चुकीचं बोलूच शकत नाहीत. त्यामुळे प्लीज प्लीज नको तो विषय वाढवूया नको. आणि मला आता या विषयावर भांडायचं सुद्धा नाही, प्लीज हे सर्व थांबलंच पाहिजे. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला सायली तिथे आलेली असते आणि सायली मोठ्याने बोलते, काय चाललंय, कशाला एवढा मोठ्या मोठ्याने बोलताय? तेव्हा लगेच पूर्णाजी सायलीजवळ जाते आणि सायलीच्या गालावरून हात फिरवत म्हणते, सायली सायली खरंच thank you. तेव्हा लगेच सायली बोलते, काय झालंय, तुम्ही असं का बोलताय पूर्णाजी? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सायलीला जेव्हा कळेल की रविराज सर आणि प्रतिमा आत्याची मुलगी सायली आहे तेव्हा सायलीला खूपच आनंद होईल. सायलीचा चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा असेल. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.